कोल्हापुरातील इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देऊन छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या संशयित prashant koratkar याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच koratkar याला कोल्हापूर न्यायालयाने अटकपूर्व अंतरिम जामीन मंजूर केलाय. या प्रकरणी पोलीस त्याचा शोध घेत असून तो अजूनही फरार आहे. मात्र मंगळवारी या अंतरिम जामिनाची मुदत संपणार होती. कोल्हापुरातील जिल्हा सत्र न्यायालयात मंगळवारी या प्रकरणी सुनावणी पार पडली. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात न्यायाधीश DV Kashyap यांच्यासमोर ही सुनावणी पार पडली. यावेळी इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांच्या वतीने ॲडव्होकेट असीम सरोदे या सुनावणीकरता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. तर prashant koratkar याच्या वतीने सौरभ घाग, सिद्धार्थ जाधव, गणेश गिलबिले, दिव्या भाटिया यांनी सरकारी पक्षाच्या वतीनं युक्तिवाद केला. संशयित koratkar याला पोलीस तपासासाठी न्यायालयात हजर राहणं गरजेचं आहे. तसंच koratkar यांनी पोलिसांना तपासासाठी मोबाईल देताना मोबाईलमधील सर्व डाटा डिलीट करण्यात आल्याची माहिती वकिलांनी न्यायालयाला दिली. तसेच koratkar याच्या वकिलांनी मंगळवारी एक दिवसासाठी अंतरिम जामिनास मुदतवाढ द्यावी अशी मागणी केली होती. ही मागणी न्यायालयाकडून मान्य करण्यात आली आहे. या प्रकरणी सुनावणीकरता koratkar याला प्रत्यक्ष न्यायालयात हजर करायचे की नाही याबाबत आता बुधवारी सुनावणी होणार आहे. मंगळवारी न्यायालयात सुनावणी पार पडल्यानंतर इंद्रजित सावंत यांनी आपली प्रतिक्रिया काय दिली आहे ती पाहूयात.
आता सुनावणी या ठिकाणी पार पडली, नेमकं काय आता?
न्यायालयानं अजून काय स्पष्ट निर्णय दिलेला नाही आणि त्या निर्णयाची आम्ही प्रतीक्षा करणार.
खरं तर त्यांना या ठिकाणी हजर राहावं की नाही राहावं या संदर्भात या त्या ठिकाणी निर्णय होत आहे. एकंदरीत कसं या सगळ्या तुमची नेमकी काय आता कोर्टाकडे मागणी?
आमचे वकील असीम सरोदेनी उच्च न्यायालयात सुद्धा जे काय आहे ती सगळी बाजू मांडली होती, सरकारी वकिलांनी सुद्धा मांडली. हा विषय माझ्या एकट्याचा नाही आहे, हा विषय सगळ्या महाराष्ट्राचा आहे, सगळ्या देशाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दलची विकृत आणि घाणेरडी वक्तव्य केलेली त्याच्याबद्दलचा आहे आणि महाराष्ट्रातलाच एक व्यक्ती अशा पद्धतीची वक्तव्य करतो आणि परत तो लपून राहतो इतके दिवस, या विषयावर मला आक्षेप आहे की जर केलं नसतं तर कोण लपून राहत नाही. मी माझा मोबाईल दुसऱ्या दिवशी पोलिसांच्याकडे हजर केला, जसाच्या तसा, डाटा वगैरे काही इरेज न करता. आणि जो म्हणत होते की एक वेगळं त्यांनी नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला की मी कॉल केला नाही, मी हे केलं नाही, मी ते केलं नाही, पण आज ज्या वेळेला हा सगळा फोन पोलिसांच्याकडे गेला त्यावेळेला डाटा इरेज करून दिला गेला. याच्यातच सगळ्या समाजानं समजून घेतलं पाहिजे की त्यांच्या पाठीमागं एवढं पोलीस दल आपलं असक्षम आहे का असा एक प्रश्न आहे की 8 दिवस झाले, 10 दिवस झाले, एखादा हा चिल्लर माणूस पोलिसांना सुद्धा सापडत नाही. आणि माझी पहिल्या प्रश्नाची धारणा आहे की माननीय मुख्यमंत्री हे शिवप्रेमी आहेत, सगळे उपमुख्यमंत्री शिवप्रेमी आहेत. काल सुद्धा तिने अनेक घोषणा केल्या शिवाजी महाराज, संभाजी महाराजच्या बाबतीत, आणि ज्यांनी घाणेरडे विधाने केलेत त्यांना त्यांनी तातडीनं कारवाई करायला पाहिजे. महाराष्ट्रात म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोपवता कामा नये अशी जी एक म्हण आहे ती होता कामा नये, एवढंच माझे याच्याबद्दल म्हणणं
खरं तर अंतरिम जामीन होता तो आज त्याची मुदत संपली. आता कोणत्याही क्षणी त्याला अटक होऊ शकते. पोलिसांनी हे धाडस दाखवावं, काय वाटतंय?
आहे. याच्याबद्दल न्यायालयात जे काय होईल ते बघता येईल, पण माझं महाराष्ट्रातल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना, देशभरातल्या लोकांना एक आव्हान आहे की तुम्ही जी प्रवृत्ती आहे आणि एखाद्या प्रवृत्तीला कशा पद्धतीनं पाठीमागं सुद्धा घातलं जाऊ शकतं याचं उदाहरण आता महाराष्ट्रात चाललंय, एवढंच मला म्हणायचं आहे. याच्यावर मुख्यमंत्र्यांनी तातडीनं निर्णय घ्यावेत, कारवाई करावी. जरी हे प्रकरण न्यायालयात असलं तरी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कशा पद्धतीनं कारवाई करता येते. एवढंच माझं म्हणणं आहे की आपलं संवेदनशीलता ही महाराष्ट्रानं जपली पाहिजे आणि त्यात खासल्या खास पोलीस दलानं आणि राजकारण्यांनी सुद्धा जपली पाहिजे, एवढंच मला
खरं तर आयओ नव्हता,
खरं तर
नाही.
खरं तर आयओ नव्हता.
तुम्ही आसिम सरोदेंना वकील दिला, पण दुसऱ्या बाजूला सरकारी वकिलांनी जी भूमिका मांडली, सरकार कुठेतरी कमी पडते भूमिका मांडताना, काय वाटतं?
नाही, असे आम्ही आमचं म्हणणं असं आहे की सरकारी वकील जे आहेत त्याच्याबद्दल सरकार निर्णय घेईल. मला माझ्या ज्यांच्यावर विश्वास आहे अशा मी वकिलांना माझं वकीलपत्र दिलं, एवढंच म्हणायचं.
राज्यभर गाजत असलेल्या या प्रकरणी Prashant Koratkar याला प्रत्यक्ष न्यायालयात हजर करायचे की व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्यात यावे याबाबतचा निर्णय बुधवारी न्यायालयात घेण्यात येणार आहे. महापुरुषांबाबत अवमानकारक वक्तव्य केलेल्या व्यक्तीला पोलीस अटक कधी करणार आणि या प्रकरणी न्यायालय काय निर्णय घेणार याकडे आता राज्याचं लक्ष लागलंय. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.